नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel Balaji न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. कोपर्डी बलात्कार प्रकरणावर अहमदनगर सत्र न्यायालयात प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात. खटला लवकरात लवकर निकाली काढण्याची सरकारची सूचना. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची माहिती. सांगली पोलिसांच्या निर्भया सायकल रॅलीचं गावागावात जल्लोषात स्वागत. चारशे किलोमीटरचा टप्पा केला पार. जिल्हा पोलीस प्रमुखांचं सर्व स्तरातून कौतुक. संपूर्ण सांगली जिल्ह्यासाठी आचारसंहिता लागू, त्यामुळं दीड महिना सर्व विकास कामं राहणार ठप्प. आयुक्तांच्या धोरणामुळं अगोदरच उल्हास, त्यात फाल्गुन मास अशी अवस्था महापालिका क्षेत्रात होणार. इचलकरंजी शहरातील सुतारमाळा गल्ली इथं घरगुती गॅसचा स्फोट, चार जण गंभीर जखमी, जखमींना सांगलीच्या रुग्णालयात केलं दाखल. आणि लातूर सारख्या जिल्ह्यात मुद्रा बँकेमुळे कमल इंडस्ट्रीजची यशस्वी वाटचाल. सातारा जिल्ह्याचे माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांचा स्पेशल रिपोर्ट.